तर आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गेल्या महिनाभरापासून मी शुक्रवारी जो व्हिडिओ करतो, ज्याच्यात आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली जातात, त्यामध्ये देखील आस्थापनाविषयक बाबीबाबत शासनाने जे शासन निर्णय निर्गमित केले आहेत किंवा परिपत्रकं निर्गमित केले आहेत त्याची चर्चा करतो व ते शासन निर्णय व परिपत्रके गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक माझ्या व्हिडिओ देतो. त्याचबरोबर जेव्हा न्यायालयीन निर्णयाची चर्चा करतो, ते न्यायालयीन निर्णय देखील गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाते. आता प्रत्येक व्हिडिओची जी डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, जिथे त्या व्हिडिओचा विषय लिहिलेला आहे, तुमचे प्रश्न आमची उत्तरे म्हणा किंवा न्यायालयीन निर्णयाचा विषय असतो, आणि तिथे जर तुम्ही पाहिलं तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथे मोर नावाचा शब्द येतो, तो मोरवर क्लिक करा. मग खाली तुम्हाला जे शासन निर्णय किंवा परिपत्रक किंवा न्यायालयीन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड केले आहेत त्याची जी लिंक दिसेल, त्या लिंकच्या आधारे त्या लिंकवर क्लिक करा. संबंधित शासन निर्णय, परिपत्रक किंवा न्यायालयीन निर्णय आपल्याला उपलब्ध होईल आणि आपल्याला डाउनलोड करून घेता येईल, किंवा ती जी लिंक दिली असेल ती कॉपी करून गुगल सर्चमध्ये करा, पेस्ट करा, ताबडतोब आपल्याला त्या न्यायालयीन निर्णय किंवा शासन निर्णय मिळेल. मित्रांनो, मी हे का सांगितलं? मी गेल्या शुक्रवारी जो शासन निर्णय आणि त्याच्या आधी काही जी परिपत्रकं, उदाहरणार्थ एक अपत्य असं जो आहे आणि तो जर शासकीय कर्मचारी वारला तर त्याच्या आईवडिलांना कुटुंब निवृत्ती वेतन मिळतं, त्याचा शासन निर्णय मी गुगल ड्राईव्हवर जो अपलोड केला त्याची कॉपी मला मिळावी अशी मागणी अनेकांकडून गुगलकडून माझ्याकडे आली. म्हणजे गुगल ड्राईव्हवर त्यांनी सांगितलं की हा शासन निर्णय शेअर करा आणि मग गुगलनी मला मेल पाठवलं की त्यांना हा शासन निर्णय निर्गमित करा. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांना माझं आव्हान आहे की जे शासन निर्णय किंवा न्यायालय निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड केले त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकच्या आधारे आपण संबंधित शासन निर्णय किंवा न्यायालय निर्णय डाउनलोड करून घ्या आणि जरूर तर सेव्ह करा. मित्रांनो, हे सांगण्याचं कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे गेल्या शुक्रवारी मी काही जो शासन निर्णयाची चर्चा केली, एक गटविमा योजनाच्या संदर्भात शासनाने जे परिपत्रक दिलं होतं ते होतं, किंवा कुटुंब निवृत्ती वेतन आईवडिलांना देत्या संबंधीचा शासन निर्णय तो मला मिळावा अशी मागणी माझ्याकडून अनेकांनी केली. त्यांना मी प्रत पाठवली आहे, पण ही प्रत घेण्याची गुगल त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकच्या आधारे आपल्याला मिळते आणि म्हणून हे सांगण्याकरताच हा मी आज हा छोटासा शॉर्ट व्हिडिओ केला आहे. मित्रांनो, मला निश्चित खात्री आहे की आपण सर्वजण यापासून बोध घ्याल आणि संबंधित शासन निर्णय लिंकच्या आधारे डाउनलोड करून घ्या. नमस्कार.